नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ब्रेड पकोडा. पावसाळा आला की सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे तळणीचे पदार्थ खायला आवडतात. सगळ्या भज्यांच्या प्रकारांना मागे सरेल असा हा आपण ब्रेड पकोडा आज करणार आहोत. चला तुम्ही बघूया त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. सगळ्यात आधी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मी तांदळाचे पीठ घालते. हे आपण जे पिठांचं प्रमाण घेतोय त्याच्यामुळे आपला हा ब्रेड पकोडा अतिशय कुरकुरीत होतो आणि अगदी कमी तेलकट होतो. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि इथे मी तीळ घातलेत. त्यानंतर थोडेसे जिरी आणि ओवा, तिखटासाठी लाल मिरची पावडर एक ते दीड चमचा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर अगदी चिमूटभर असा सोडा, आलं लसूण पेस्ट, हे सगळं आपण छान मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर भरपूर घाला, ते पकोड्यांवरती छान दिसते आणि चवीला देखील खूप छान लागते. मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊयात. कांद्याची भजी, बटाट्याची भजी आपण नेहमीच करतो, पण हा ब्रेड पकोडा नक्की ट्राय करून बघा. करायला देखील सोपा आहे आणि खायला अतिशय टेस्टी असा आहे. हे आपण बॅटर छान मिक्स करून घ्यायचे. वड्यांचं पीठ ज्या प्रमाणात आपण करतो, वड्यांचं पीठ थोडंसं घट्ट असतं, हे त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ ठेवायचं, जेणेकरून आपल्याला ब्रेडला कोटिंग व्यवस्थित करता येईल. ब्रेड हा स्पॉन्जी असल्यामुळे तो पाणी थोडंसं शोषून घेतो, त्यामुळे थोडंसं पीठ आपण हे पातळ ठेवायचे वड्यांच्या पिठापेक्षा या प्रमाणात. चला तिथे मी तेल गरम करून घेतले. तेल अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस कमी करायचा. त्यामध्ये हे ते आपण मस्तपैकी तळून घ्यायचे. बुडवल्यानंतर असं एक मिनिट आपण हे निथळवायचं, लगेच तळायला घ्यायचं अशा पद्धतीने. तेल मी इथे छान गरम करून घेतले. त्यानंतर मीडियम टू लो हीटवरती आपण ह्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे अशा पद्धतीने. तीळ टाकल्यामुळे अतिशय छान असे त्याच्यावरती तीळ दिसतात, कोथिंबीर दिसते, त्यामुळे डोळ्यांना देखील हा पकोडा अतिशय आकर्षक असा दिसतो आणि चवीला देखील अफलातून असा लागतो. तर मस्त असं सोनेरी रंगावर मी याला तळून घेतलाय. त्यानंतर दुसरा देखील असंच तळून घेते. त्या अगोदर मी जे ब्रेड पिठाचे जे कण पडले होते ते काढून घेते बेसन पिठाचे, जेणेकरून आपल्या ब्रेड स्लाइसवर ते येणार नाहीत. दुसरा देखील अशाच पद्धतीने मी तळून घेते. हा ब्रेड पकोडा तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असाच खाल्ला तरी देखील तो खूप छान लागतो. चला, आजची ब्रेड पकोड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशा छान आणि खमंग रेसिपीसोबत. धन्यवाद.